नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चौधरवाडीचं भव्य दिव्य मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपण गटाचा थरार बघितला. आता सेमीला काही टॉपच्या लढती बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, आज सेमी क्रमांक 4मध्ये वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध अर्जुन विरुद्ध दिवाण्या ही लढत आपल्या सेमी क्रमांक 4मध्ये बघायला भेटणार आहे. तसेच शेवटच्या सेमीमध्ये चालू सीझनचा बादशाह चिमण्या विरुद्ध सासवडचा बादल विरुद्ध पिस्टन 2211 आणि रायफल 8181 ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, सेमी 4 आणि सेमी 8 सर्वात टफ सेमी आहे, त्याच्यामुळे हे सेमी नक्की बघा. STC लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. तसेच अंगापूर मैदानात बकासूर बालमा पाळले आहेत, त्यांचा गट गट क्रमांक 4मध्ये पाळले होते आणि थोड्या वेळात आता सेमी जाहीर होतील. तर बकासूर आणि बालमा कोणत्या सेमीत पळणार ही अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या सर्वांचा लाडका मथुर आजच्या मैदानात मित्रांनो आला नाही, पुढचं नियोजन कसं आहे ते नक्कीच सांगेल. आणि अर्जुनबद्दल मित्रांनो काही अपडेट असेल तर नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.